सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम, जबाबदारी आहे पालकांची बाळाचे भविष्य सुरक्षित करण्याची. अधिक माहितीकरिता आशा, ANM, anganwadi कार्यकर्ती यांच्याशी संपर्क साधा. आरोग्य विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर, जनहितार्थ जारी. अपहरण झालेल्या मुलीची 12 तासात सुटका, गुन्हे अन्वेषणची कामगिरी. शाहूनगर इथून मंगळवारी 5 वर्षाच्या मुलीचं अपहरण झालं होतं. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार संतोष सुरेश माळी वय 33 आणि प्रथमेश सतीश शिंगे वय 25 राहणार दोघेही नवीन वसाहत यादवनगर यांना ताब्यात घेण्यात आलंय. अवघ्या 12 तासात छडा लावून अपहरण झालेल्या मुलीची सुटका करून तिला तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलंय. यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार संतोष सुरेश माळी हा दारूच्या व्यसनाधीन असल्यानं त्याची पत्नी 1 वर्षापूर्वी त्याच्या त्रासाला कंटाळून सोडून गेली होती. ती सापडत नसल्यानं संतोष माळी याला तिची बहीण नकुशा कुमार चव्हाण यांनी आणि तिच्या घरातील नातेवाईकांनी तिला लपवून ठेवून पळून जाण्यास मदत केल्याचा संशय होता. या कारणातून संतोष माळी आणि त्याच्या साथीदाराने मंगळवार दिनांक 3 रोजी 3:30च्या सुमारास शाहूनगर राजारामपुरी येथून नकुशा चव्हाण हिची 5 वर्षाची मुलगी हिसकावून घेऊन मोटरसायकलवरून नेल्याची घटना घडली. याची फिर्याद राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिल्यानं पोलिसांनी संतोष माळी आणि त्याच्या साथीदारांवर अपहरणाचा गुन्हा दाखल केला. यानंतर पोलिसांकडून अवघ्या 12 तासात अपहरण झालेल्या मुलीचा शोध घेण्यात आला. दोघा आरोपींना पुढील तपासासाठी राजारामपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. आरोपी संतोष माळी याच्यावर राजारामपुरी, राधानगरी आणि लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात 3 गुन्हे दाखल आहेत, तर प्रथमेश शिंगे याच्यावर राजारामपुरी पोलीस ठाण्यात 1 गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस वैभव पाटील, गजानन गुरव, कृष्णात पिंगळे, प्रवीण पाटील यांनी केली. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.